बघा, एका परीक्षेमध्ये Xआणि Yहे दोघे एकूण गुणांपैकी क्रमशः 60% आणि 30% गुण प्राप्त करतात. त्यांच्या प्राप्त गुणांची बेरीज 783 आहे. तर परीक्षा एकूण किती गुणांची होती सर? अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल लेकरांनो, तुम्ही खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल सबस्क्राईब करा किंवा पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवायचं असेल माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्न नित्य अभ्यासता येतील. हिताची गोष्ट एक कॉमेंट करा आणि स्पर्धा परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रत्येक घटकावरील हजारो प्रश्न बाय व्हिडिओज मोफत मिळवा. हे सगळं याच्यासाठी की माझ्या गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं. हा प्रश्न सोडवत असताना इथे Xआणि Y आहेत, यांना क्रमशः मिळालेले गुण सुद्धा दर्शवले. Xला 60% आणि Yला 30%. या दोघांच्या गुणांची जर आम्ही बेरीज केली लेकरांनो, गोष्टी लक्षात घ्या, या दोघांच्या गुणांची जर बेरीज केली तर 90% दोघां मिळून मिळालेले हे दोघांचे गुण 90%, दोघांच्या गुणांची टक्केवारी 90%. या 90%ला व्यवहारी अपूर्णांकात 90 छेदस्थानी 100 असं मांडतात आणि याला संक्षिप्त जर केलं तर 0.90 हे दोघांचे काय आहेत, गुण आहेत लेकरांनो. लक्ष द्या, हे दोघां मिळून लक्षात घ्या. आता गणिताची मांडणी आणि जो प्रश्न विचारला की परीक्षा एकूण किती गुणांची होती. उदाहरणार्थ परीक्षेतील एकूण गुण, उदाहरणार्थ परीक्षेतील एकूण गुण, परीक्षेतील एकूण गुण म्हणजे टोटल मार्क म्हणू आपण, त्याच्यासाठी टी हे चलपद घ्या. एकूण गुणांच्या च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह, हे दोघां मिळून प्राप्त गुण 90%, याला फक्त आम्ही थोडस दशांश रूपांतरण केलं याचं. हे दोघांचे गुण आहेत 0.90 म्हणजेच 90%. एकूण गुणांचे हे दोघांचे गुण आहेत, किती आहेत 783, समोर मांडायचे 783. लेकरांनो या टी ला जर एकटं केलं 783 कडे जाताना हे 0.90 भागीला स्वरूपात का मांडायचे सर? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडा. गणितीय गुणधर्म पाठ करा. हे टी बराबर काय? 783 सोबत इथं 100 संख्या गुणीला घ्या, छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवा. आता इथं 100च का गुणीला घ्यायचे असा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडला. दशांश चिन्हानंतर दोन घरं, दोन संख्या किंवा दोन अंक आहेत, दोन स्थळं आहेत, म्हणून अंशस्थानी एकावर दोन शून्य असलेली संख्या गुणीला घ्या किंवा डायरेक्ट दोन शून्य वाढवा, म्हणजे दशांश चिन्ह चाललं जाईल छेदस्थानी असलेलं. हे काही गणितीय गुणधर्म पक्के तुमच्या लक्षात राहावे म्हणून मी प्रत्येक गणितामध्ये बडबडतो. आता हे टी बराबर 783 सोबत गुणीला 10 उरले आणि भागीला लेकरांनो 9 उरले. आता हा भाग जातो 87 ना, असा 87 ना हा भाग जाईल. 9 7 63, 3 6, 9 8 72, 6 78, म्हणजे टी टोटल मार्कसाठी आम्ही हे टी यूज केलं 87 गुणिला 10, अर्थात 870 गुणांची परीक्षा होती. किंवा परीक्षेतील एकूण गुण किती, परीक्षा एकूण किती गुणांची होती, 870 गुणांची. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल सबस्क्राईब करा, सरावासाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप जॉईन करा किंवा हिताची गोष्ट एक कॉमेंट करा आणि स्पर्धा परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रत्येक घटकावरील हजारो प्रश्न बाय व्हिडिओज मोफत मिळवा. हे सगळं याच्यासाठी की माझ्या गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं. ओके. परीक्षा किती गुणांची ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.